The Daily Update News.
Ner तालुक्यातील पिंपळगाव काळे येथील मांडूळकर यांच्या परिवारातील सहा पिढ्यांपासून गौरी पूजनाची स्थापना करून अडीचशे कुटुंबातील सदस्यांना एकत्र आणण्याची किमया सतत आहे. या कार्यक्रमाला भाविक सुद्धा मोठ्या प्रमाणात उपस्थित राहतात. तर सध्या एकत्र परिवार ही प्रणाली संपुष्टात येत असून सण उत्सव या कुटुंबांना एकत्र आणतात आणि स्नेह आपुलकीचा जिव्हाळा कायम राहतो. मांडूळकर घराण्याची सहावी पिढीमध्ये देवबाप्पा जानू आप्पा मांडूळकर, धुंदा आप्पा जानू आप्पा मांडूळकर, सदाशिव जानू आप्पा मांडूळकर आणि शिवलिंग जानू आप्पा मांडूळकर यांनी महालक्ष्मी स्थापनेचा वसा घेतला. आज शिवलिंग आप्पांचे सुपुत्र मदन आप्पा मांडूळकर आणि दिलीप आप्पा मांडूळकर हे गेल्या सहा पिढींपासून अडीचशे कुटुंबातील सदस्यांना एकत्र आणतात. तालुक्यातील एकत्र आणण्याची किमया या परिवारानं सार्थ केला आहे. शिवलिंग आप्पा मांडूळकर आणि सौ कमलाबाई शिवलिंग आप्पा मांडूळकर, चिंतामण आप्पा मांडूळकर, मधुकर आप्पा मांडूळकर, दामोदर आप्पा मांडूळकर, सुरेश आप्पा मांडूळकर, पुंडलिक आप्पा मांडूळकर, विकास आप्पा मांडूळकर, दिलीप आप्पा मांडूळकर, अरुण आप्पा मांडूळकर, मदन आप्पा मांडूळकर यांच्या मार्गदर्शनामध्ये ही मांडूळकर फॅमिली एका धाग्यामध्ये बांधली असून पूर्ण एकत्र महालक्ष्मीचा उत्सव आजही सहा पिढीपासून अडीचशे जणांच्या कुटुंबामध्ये एकत्र पार पडतोय, अशी माहिती ज्ञानेश्वर आप्पा मांडूळकर यांनी दिली.
कर मांडूळकर परिवारातील महालक्ष्मीची सहा पिढ्यांपासून सुरू असलेली परंपरा आजही ती त्याच प्रकारे चालू आहे. सहा पिढ्यांपासून अडीचशे लोकांचे कुटुंब एकत्र एका धाग्यामध्ये बांधून ठेवण्याची किमया ही आमच्या परिवाराने आजोबा पणजोबा यांनी कायम ठेवली असून आजही तीच प्रथा आम्हा सर्व भावंडामध्ये अडीचशे जणांच्या कुटुंबामध्ये तीच रुजलेली आहे व आमच्या आईवडील आजोबांचे मार्गदर्शन आम्हाला लाभले व त्यांच्या विचारावर आम्ही प्रेरित असून आजही त्यांच्याच विचाराने हे पूर्ण कार्य पार पडत आहे. मांडूळकर फॅमिलीचे हे नाव नेर तालुका किंवा यवतमाळ जिल्ह्यापुरते नसून पूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित झालेले आहे. हा उत्सव अडीच दिवसांचा असून एवढा उत्साहामध्ये आनंदामध्ये साजरा होतो की आमच्या परिवारामध्ये स्वर्ग निर्माण झाल्याचे आम्हाला भासते. आमच्या आजोबा व वडिलांची शिकवण आहे की कधी खोटे बोलू नये, कुणाचेही मन दुखू नये. कोणी आपले कितीही नुकसान केले तो त्यांच्या बुद्धीचा भाग आहे. आपण त्यांच्यासारखे केव्हाही वागू नये. आपण नेहमीच सत्याच्या मार्गाने चालावे, हीच आम्हाला आमच्या आईवडील, आजोबा पणजोबाकडून मिळालेली शिकवण आहे व त्याच धर्तीवर आमचे सर्व कुटुंब चालत असून खरोखरच महाराष्ट्रामध्ये नाव रोशन केलेले आहे. त्याबद्दल मी सर्व परिवारांचे मनपूर्वक धन्यवाद व आभार व्यक्त करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.